पण ते आपला हक्काचं आहे ना.
हो.
हां, आता इथं जरी आपण राहायला आलो, उद्या चालून जर रूम मालकाला वाटलं. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज तुम्ही म्हणसाल की काय, तर आजचा आहे आपला नवीन घरामधला, म्हणजे नवीन रूममधला इकडचा व्हिडिओ. आणि असं आहे बघा, सध्या जे आहे अर्ध सामान लावणं झालेलं आहे आणि अर्ध बाकी आहे. सर्वात महत्त्वाचं आहे की इकडं रॅक वगैरे भांड्याची ती साईडलाच आहे आणि बराचसा पसारा राहिलेला आहे आणखी लावायचा. आणि इकडे जेवाची तयारी चालू आहे संध्याकाळची, नाही का.
हो. स्वयंपाक.
आणि बऱ्याच जणांनी कमेंट केले की तुमचे घर दाखवा, कसं आहे कसं नाही. तर घर दाखवायला काही नाही, कारण आणखी पूर्ण सामान लावायचं बाकी आहे.
हो, कसं?
ॲक्च्युली हा संध्याकाळचा व्हिडिओ घेत आहे, मला तर सकाळचा घ्यायचा होता पण ते शक्य नव्हतं आणि सामान वगैरे लावायचं बाकी होतं. आणि आत्ताच इकडं जे आहे आकाश येऊन गेलेलं आहे. म्हणजे आकाश तुम्हाला माहीत असणार, कारण याच्या आधी नाव वगैरे उल्लेख केला होता व्हिडिओमध्ये. भावना मावशीचा मुलगा आकाश, तो येऊन गेला आत्ता.
हो.
आणि थोडंसं जे आहे त्यानं कपाटाचे काच वगैरे लावू लागले मस्तपैकी, कारण एकट्याला जड जात होतं आणि राधिकाला आणि आईला पण नसतं जमलं ते, त्याच्यामुळे थोडंसं इकडे आला. ॲक्च्युली वाशिमलाच राहत होतो रूम वगैरे करून, त्याची मदत वगैरे भेटली थोडीशी बरंचसं. आणि इकडे किचनमध्ये चालू आहे आईचं पण. आई
त्याला म्हणलं जेवण करून जाय, नाही म्हणतो. डबा आलेला आहे म्हणे.
हां, डबा वगैरे सांगत आला होता ना.
नमस्कार.
हो, नमस्कार विसरलो आपण. मग
त्याला म्हणलं जेव म्हणत नाही म्हणे, तो जेवत नाही म्हणे.
बरं, कालपासनं आपल्याला अडचणा जे आहे, अडचणीवर अडचणी चालू आहे.
हो ना, ते शेगडी बरोबर नाही एक, ते एका शेगडीवर करावं लागते कसं.
झाला असा प्रॉब्लेम की येताना शेगडी वगैरे आणली, पण त्याचा जो नट आहे ॲक्च्युली हे हे जे आहे कॉक, तो आतमधला नट त्याचा निसटलेला आहे आणि ते व्यवस्थित लागत नाही आहे.
हो. एकाच विचार करू राहिला.
हां, एकच याच्यावर होत आहे सध्या तरी, एकच चालू आहे.
आज चार वाजता आज केलं, चार वाजता जेवण केले आज, पोळ्या भाजी करून.
हां, म्हणजे शेगडीवरचं काम आज पहिल्यांदा गॅसवर झालेलं आहे, ते चार वाजता संध्याकाळचं, तीन चार वाजता.
हो हो. नाही तर त्या शेगडीवरच केलं जातं.
हां, दुपारचं जे आहे जेवण गॅसवरतीच केलं म्हणा, पण चार वाजता नाही तर चार वाजता उसळ वगैरे केली असलं आहे ना, कारण त्याच्या आधी थोडंसं जे जेवण वगैरे झालं होतं
हो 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 हो.
सर्व किचनमधलं असं. आणि पाण्याची सुविधा पहिले सर्वात पहिले
पाणी पाहिजे.
पाण्याची कॅन वगैरे बोलावून घेतलेली आहे.
हो.
आणि इकडं बघा, इकडं आकाश आलेलं असल्यामुळे त्याची पण मदत झाली, थोडंसं सामान वगैरे लावू लागायला, दिवाण पण वगैरे लावलं इकडं. आणि असं आहे ॲक्च्युली रूम सध्या तरी व्यवस्थित दाख दिसणार नाही तुम्हाला, तुम्ही ज्याची वाट पाहत असणार तिचं, कारण खूप सारा सध्या पसारा आहे.
पूर्ण साफ.
काय केलं आज जेवायला?
फोडणीचा भात, खिचडी.
हां, दुपारी जेवण झालं, त्याच्यामुळे थोडंसं आज शॉर्टकटमध्ये घ्यायचं स संध्याकाळचं.
हो, खिचडीच केली.
हो ना, आणखी बरंचसं आहे आता. ते फ्रीज वगैरे जे आहे सध्या लावायची आहे बाकी. आणि असं आहे मित्रांनो, नवीन घर नवीन रूम.
हो,
मग आई आता कसं वाटलं इकडं? जसं की आपलं घरचं किचन, आपलं घर
चांगलं आहे आता. हो, हो. आपलं साधं आहे आता, हे स्टँडर्ड आहे.
स्टँडर्ड जरी असलं पण ते आपलं हक्काचं आहे ना.
हो, मग काय.
हां, आता इथं जरी आपण राहायला आलो, उद्या चालून जर रूम मालकाला वाटलं तर ते डायरेक्ट म्हणू शकता ना, आमचं जे आहे घर तुम्ही व्यवस्थित
हो, ठेवत नाही.
ठेवत नाही किंवा मग काहीतरी प्रॉब्लेम आहे लाईनचा किंवा काही प्रॉब्लेम सांगू शकतात आणि लगेच खाली करून मागू शकतात.
हा, मग काय. हो हो,
त्याचं काय, पण शेवटी आपलं घर आपलं घरच असते.
मग आपल्याच घरी जावं लागेल ना, कसंही असू ते.
पण ठीक आहे, काही दिवस तरी काढायचे जेवढे झाले तेवढे, बघू नंतर.
हो.
झाली तयारी जेवण करण्यासाठी?
चला जेवण करू.
राधिकाची इच्छा आज पूर्ण झाली असते,
हे चमचा कशात लागले?
हो की नाही?
हो झाले भात.
कुणाची पण इच्छा असते, साहजिकच आहे.
पण मी थोडी म्हटलं तुम्हाला वाशिमला चला म्हणून. <laughs> का आई?
नाही असं बरेच जण कमेंटमध्ये लोक सांगत आहेत, राधिकानं म्हटलं म्हणून विजू जे आहे फॅमिली वगैरे घेऊन निघाला वाशिमला.
पण आपल्याला नाही, मी मी कशाला म्हणा, मला ते तिथंच करमत होतं.
हो का,
मग
चांगली गोष्ट आहे. पण बाकीच्या सोयी सुविधा पण असतात ना.
ते काय आपल्याला दवाखान्याचे अडथळे येतो थोडं आणि हेच व्हिडिओ घेण्यात ते प्रॉब्लेम येत होतो.
हां, ते महत्त्वाचं आहे. बऱ्याच जणांचं आता म्हणणं आहे की बा तुम्ही याच्यासाठी आले तर ठीक आहे. आता बऱ्याच व्हिडिओ तर घेणारच आहे आम्ही, बऱ्याच वेळा व्हिडिओ वगैरे चालू राहतात आमचे, त्याच्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम येते आणि वेळेचं पण व्यवस्थित जे आहे व्हिडिओ वगैरे करू शकतो आपण,
हो तेच तर. आणि सामान वगैरे तुम्ही म्हणसान किचनमध्ये खूप पसारा दिसत आहे, तर खूप सारा पसारा रा लावलेला आहे.
त्याच्या हिशोबाने व्यवस्थित आहे. हां,
तर दोन दिवस झाले खूप दगदग होते मला तर. आईनं पण खूप मदत करू लागली.
कारण सामानच तेवढं आणलं होतं आपण गाडी भरून.
आणि एकतर आपलं ते सांगितलंच आपण व्हिडिओमध्ये, चावी राहिली होती, दोन दिवस झाले गोळ्या घेतल्या नाही, तर आज जर पाण्यामध्ये बदल झाला तर
हां, तर चावी एक दिवसानंतर सापडली आपल्याला. ते राधिकाच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की चाबी कुठं होती, काय होती आणि काय झालं, काय घडलं नाही तर.
तर आता पाण्यामध्ये बदल झाला तर थोडी सर्दी आलेली आहे मला, वापर वगैरे घेणार.
हो होईल म्हणा व्यवस्थित, थोडंसं वापर वगैरे घेता येते.
असं आता बाहेरगावी आलं तर थोडं अडचण येतच.
आणखी थोडंसं लाईनचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे ॲक्च्युली जसं पाहिजे तसं लाईट वगैरे लावलेलं नाही आहे, त्याच्यामुळे क्लिअरिटी थोडीशी कमी वाटतात असणार व्हिडिओमध्ये.
हो ना, तेच.
चला जेवण करायचं आहे आता, त्याच्यानंतर व्हिडिओ येणारच आहे आपला. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आपण नेमके की आपला ॲड्रेस वगैरे का आहे, कुठं रूम आहे, कुठं केली. कारण सध्या तरी आमचं जे आहे व्यवस्थित लागलं नाही आहे सामान वगैरे. फक्त पाहणं चालू आहे इकडं लावायचं का कुठं लावायचं, कारण बराचसा प्रॉब्लेम आहे. आता हे बघा थोडंसं जे आहे बेसिन इकडचं प्रॉब्लेमॅटिक आहे.
ते लागत नाही
हां, ते कसं राहिला नसल्यामुळे थोडंसं काम वगैरे निघालं. तिकडचं बेसिन वगैरे ते पण तसंच आहे, हां करून घ्यावं लागणार.
करून घ्यावं लागत.
बरंचसं प्रॉब्लेम आहे, तर सुधारणा करावं लागणार आहे. एक दोन बोर्ड आहे त्या लाईनचे, ते पण खराब झालेले आहे. बरंचसं आहे सध्या, पण तरी होऊन जाईल हळूहळू. तरी मला वाटते की बा व्यवस्थित आहे, है ना?
जेवढं पाहिजे तेवढं आहे ना, जेवढं पाहिजे तेवढं आहे पद्धतशीर.
हो
बस झालं कामापुरतं.
ओके, आईचं म्हणणं बरोबर आहे.
हो.
तर चला जेवण करतो आम्ही आणि भेटतो लगेच पुढच्या शूटमध्ये. Good morning.
Good morning.
काय चालू आहे?
नाश्ता चहा घेऊन.
हो, सकाळचा नाश्ता, चहा पाणी सर्व चालू आहे. काय करता आज नाश्त्याला?
घुगऱ्या केल्या ना,
हो, असं आहे बघा.
हरभरा घुगऱ्या, उसळ केली हरभरा करते आता शिजले.
बघा हे खूप सारा पसारा तुम्ही कालपासून पाहिलं असेल की थोडंसं आवरायचं बाकीच आहे, पण ठीक आहे, होऊन जाईल.
चालू आहे ना,
हो, आजचा आता तिसरा दिवस आहे, तरी पण चालूच आहे सर्व.
खूप वेळ लागतो. ते अलमारी न्यायची त्यांना सांगायचं
हो हां, आणि हे बघा थोडंसं जे आहे तुम्हाला दोन दोन कपाट कसे काय, ॲक्च्युली एक ऑलरेडी होतं जे इथं राहत होते त्यांचं कपाट होतं.
त्याच्या हम्म. त्यामुळेच म्हणत आहे.
हां, ते गेल्यावर ते राहिला, पण त्याचं जे कपाट आहे ते खालीच आहे आणि न्यायला खूप भारी जात आहे, कसं न्यावं त्याचा विचार वगैरे नाही, त्यामुळेच त्यांनी खाली ठेवलं. ठीक आहे, एक दोन दिवसानंतर घेऊन जातील. आणि इकडं कपाट वगैरे आणि चावी तर पाहिलंच तुम्ही सांगितलंच आहे चावी कुठं सापडले, कसे काय झालं काय नाही तर. आणि सांगायचं असं की देवघर जसं होतं घरी तसंच लावलेलं पुन्हा यांनी.
हा तसंच म्हणत.
हां, पण माझ्या मतानुसार बऱ्याच जणांचा कमेंट आला त्याच्या मतानुसार पण आणखी हे जे आहे गजानन महाराजाचे फोटो, वरचे फोटो हे देवघरावर ठेवायला नाही पाहिजे.
हम्म. हा मग
आई इकडे
काय ते?
तिथं चालते का साईडला?
एक खिळा ठोकला का पण हे कलर
खिळा ठोकला तरी चालते. आता हे जसं फोटो लटकवला तसा हा फोटो लटकवू,
मग
पण हे बसणार नाही ना मग.
चालणार नाही का?
मग इथे एक खिळा ठोकून दे.
हे खायला हे करते.
हां, तसं
हो, तिथं ठेवता येते. आणि हे जे देव आहे बाजूचे पण ते खाली घेता येते, तसं करावं लागणार.
तसं कर.
पण ठीक आहे, सध्या आवरायचं आहे व्यवस्थित.
बरोबर आहे तो.
वापर.
जवळपास तुम्हाला माहीतच आहे, पूर्ण जे आवरण्यासाठी पाच सहा दिवस तरी जाणार आहे.
अडथळा.
थोडं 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 व्यवस्थित. आणि पुढचा व्हिडिओ जे आहे तो येणारच आहे किंवा आमचं घर वगैरे कसं आहे कसं नाही सर्व.
हो,
तर आजचा व्हिडिओ होता
चालू आहे आता. जास्त काही
हेच सांगायचं आहे की बा पसार वगैरे लावायचा आहे, कुठं काय लावणं चालू आहे तेच चालू आहे. आणखी बरंच आता फ्रीज पण लावायचे राहिलेले.
ते फिरले काय झालं काय
फ्रीजचं बहुतेक हे तुटलेलं आहे खालचा पाय, त्याच्यामुळे एक साईड झुकत आहे ते बघा. हे फ्रीज आहे ना, सोड बरं, सोडल्याच्या नंतर खाली येत आहे. पण एक त्याचा पाय झाला डॅमेज, काय तर प्रॉब्लेम झाला काढताना उतरताना.
आपल्या मागे एक एक चालू आहे.
हो आता ते आहेच ना, वस्तू आहे ते काय शेवटी.
आणायला सुद्धा पाहिजे. थंडीचे दिवस आहे आता.
हम्म.
वजन आलं.
कूलर, फ्रीज,
सगळ्या भाज्या गिज्या सगळंच भेटते इथून, काय आणायचं?
आणि आता शहरात आल्यावर ताजंच राहणार आहे ना सर्व.
हा.
फ्रीजचा जास्त वापर करतात, करायला परवडत पण नाही.
नाही.
आपल्याला फक्त गावाकडे होतं जे की आठ दिवसाचा भाजीपाला ठेवा लागत होता, फ्रुट्स ठेवा लागत होते.
हा, ते राहत आहे. याच्यात खराब नाही होत मग ते.
हां, पण आता काही असं जास्त ठेवता नाही येत त्यामध्ये.
आता रोजच दारावर येते भाजी.
चालते आपलं लावलं नाही लावलं नाही चालत.
कसं करू मग?
हम्म. एक साईड बसून.
आणि चहा आणि खाली चालू आहे इकडं बघा. तर या मित्रांनो नाश्त्याला
हो.
असं आहे शॉर्टकट आहे आजचा. चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथंच संपूया आपण, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
नाही.